अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा संत बहिणाबाई यांचा एक अभंग आपणापुढे सादर करणार आहे. तो पहा. आता हे संत बहिणाबाई म्हणजे 1628 शके 1511 आणि 2 ऑक्टोबर 1700 ह्या एक वारकरी संप्रदायातील श्री कवयित्री, संत कवयित्री होत्या. आणि त्यांचं माहेरचं आडनाव होतं कुलकर्णी. त्यांना लहानपणापासूनच परमार्थाची ओढ होती खूप. त्या संत तुकाराम महाराजांच्या शिष्यसुद्धा होत्या. जेव्हा आई वडील म्हणजे माहेरचे लोक ज्या तीर्थयात्रेला पुष्कळ त्यांनी तीर्थयात्रा केलेली आहे. एवढंच काय, लग्न झाल्यावर सुद्धा पतीबरोबर पुष्कळच तीर्थयात्रा त्यांनी केलेली आहे. आणि त्या अशा भक्तिभावामध्ये परमार्थ म्हणजे लहानपणापासूनच त्यांचा जीव की प्राण होता. आणि एवढंच काय, त्यांनी अभंग, आरती, ओव्या अशा प्रकारे श्लोक 732 कविता लिहिल्या त्यांनी. आणि अशा प्रकारे त्यांची एक असं त्यांचा भक्तिभावाचा आविष्कार होता लहानपणापासूनच. तर त्यांचा आज एक अभंग मी आपणापुढे सादर करते आहे, तो पहा. जलाविन मासा जैसा तळमळी, चातक भूतही मेघ इच्छी, चातक भूतही मेघ इच्छी, तैशी भक्ती लागे कळवळे मन, भक्ती ही निर्वाण तेची खरी, भक्ती ही निर्वाण तेची खरी. एकुलता पुत्र सापडे वैरिया, कुरंग हा ठाया पार कुरंग हा ठाया पारधीचे, पतिव्रता पती वियोगे तडफडी, भ्रमरो प्राण सोडी पुष्पाविन, भ्रमर प्राण सोडी पुष्पाविन. तृषाकांत जैसा इच्छित जीवन, चकोर हा जाणो चंद्रामृता, चकोर हा जाणो चंद्रामृता. बहिणी म्हणे तैशी आवडे हरी भक्ती, बहिणी म्हणे तैशी आवडे हरी भक्ती, तेव्हा चित्तवृत्ती ओळखावा, तेव्हा चित्तवृत्ती ओळखावा, तेव्हा चित्तवृत्ती ओळखावा. अशा प्रकारे बहिणाबाई, संत बहिणाबाई यांचा अभंग मी आपणापुढे सादर केला आहे. हा अवश्य तुम्ही व्हिडिओ पहा आणि लाईक व शेअर करा.